दुचाकी जाळल्याप्रकरणी सीसीटीव्हीमध्ये कैद झालेल्या दोन संशयितावर गुन्हा दाखल. नमस्कार, आपण पाहतात Navrajya live news network. Jalgaon शहरातील रामेश्वर कॉलनी परिसरात घडलेल्या धक्कादायक घटनेत साई गजानन अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये 17 दुचाकी आणि 4 सायकली जाळल्याप्रकरणी दोन संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना MIDC police ठाण्याच्या हद्दीत घडली असून मध्यरात्री लागलेल्या आगीत एकूण 19 दुचाकीसह इतर साहित्य जळून खाक झाले होते. दरम्यान अपार्टमेंटमधील CCTVमध्ये आगीत जळाल्याने सुरुवातीला तपासणीत अडचणी येत होत्या. मात्र शेजारील श्री गजानन महाराज मंदिराजवळील CCTV फुटेजमध्ये तपासले असता महत्त्वाचा धागा हाती लागला आहे. CCTV फुटेजमध्ये मध्यरात्री 1:55 सुमारास आगीचा भडका उडताना आणि त्याचवेळी दोन संशयित दुचाकीवरून अपार्टमेंटच्या प्रवेशद्वारावरून पळ काढताना स्पष्टपणे दिसत आहे. ही माहिती साई गजानन रेसिडेन्सीमधील रहिवासी सागर पाटील यांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांकडून CCTV footage आधारे पुढील तपास सुरू आहे. आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
ए
हां, बस बस, असं
वेळ लागेल तो कांड करतो बारे. ही चिंगी दिसते काय? चिंगी दिसते कोणाला?
नाही नाही.
चिंगी नाही, चिंगी नाही.
काय होतं मध्ये?
ते नॉर्मल ते बोर्ड काय ड्रॅगन फ्लाय.
काहीतरी असं वाटलं मला पण.
चिंगारी नाही, ते चिंगारी काय सोडणार.
आपल्याला हा टायमिंग भेटला ना, बस सगळं भेटलं आपल्याला.
म्हणजे 152 53 मध्ये
152.
आणि भाऊ, तुमचा व्हिडिओ चालू आहे ना? भाऊ, तुमचा व्हिडिओ चालू आहे ना?
हो.
हां, बस मग.
बंद करू का?
नाही, चालल्या ना.
आपल्याला आहे ना इकडचं पाहावं लागणार काहीतरी.
तुमचा बी चालू आहे ना?
सगळं चालू आहे.
सगळं चालू आहे.
भेटेल तुम्हाला ऐकतं सगळं जा.
फक्त मी पाहतोय काय काय नाही बुवा.
152.
नाही नाही नाही, काही करू तुम्ही.
आता उलट
फक्त किती मिनिटात तो खेळ केला तुम्ही पाहिजे.
लाईट चालू होता हे पहा, अजून एक नाही.
नाही, ती सरळ आहे, ती सरळ गेली.
नाही, गाडी गेली. 2 मिनिटं होऊन गेले हा.
157 पर्यंत गेम करेल तो.
बघा, 2-3 मिनिटात
157 58 पर्यंत करेल गेम. आणि जर तो निघाला नाही तर मधलाच मग.
निघेल तो, निघेल तो.
निघेन तो. जर तो निघाला तर समजायचं कोणतरी लावलेली आहे.
हा.
हा मेन आता आपला हा मेन एकदम फेज आहे बरं.
गाडी कोणती होती काय समजली का?
नाही ना.
स्प्लेंडर सारखीच वाटते पण आप्पा मला.
थांबा ना,
हो का?
हाईट तितकीच आहे तिच्यावाली.
बघू आपण, थांबा.
ब्लॅक कलरची गाडी वाटते.
55 झाले हा.
ते पण म्हणजे 55, 2 मिनिटं होऊन गेले त्याला.
2 मिनिटात रॉकेल टाकायला काय वेळ लागतो?
3 मिनिटात.
आणि एक आगपेटी टाकायला काय लागतो?
रॉकेलनी पेट्रोल
हा, तेच ते.
ते रॉकेलला टाइम लागेल, पेट्रोलला टाइम नाही लागत.
नाही, तो आजूबाजूला पण बघत असेल पहिल्या. असं नाही की तो एकदम टाकून पडायला लागेल.
झाडावर लाईट नजर आला ना, तो झाड आहे बाजूला, ते लाईट मारेन तो.
हा, लाईटचा उजेड जाईल म्हणा.
आली गाडी, गाडी आली ना. आग लागली बरं का, आग लागली बरं का. दिसलं का ते लाल लाल?
हो, दिसलंय. फक्त तुम्ही तिथं लक्ष द्या.
हा.
तुम्ही फक्त व्यवस्थित लक्ष द्या ना.
गिरणी गाडी गाडी.
गाडी निघाली.
हा, दोन जण.
गेला गेला, हा, गेला गेला.
निघाले
गेला.
भाऊ, केलं बरं का कोणतरी ते?
आता कोण येले पा. थांबा आता.
बंद करू नको ना.
टायमिंग काय होता? 1:55 होता का?
1:55 30.
1:55 41.
थांबा आता.
बंद करू का?
हा.